भुदरगड तालुक्याच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेल्या सध्या महिलांचं कोल्हापूर जिल्ह्यातलं नेतृत्व एकमुखी म्हणायला काय नाही, ज्यांच्या अभ्यासपूर्वक डॅशिंग मुलाखती असू देत किंवा सभा असू देत, आज या कोल्हापूर जिल्ह्यात गाजतात त्या आमच्या शौमिका वहिनी महाडिक, त्यांच्यासोबत आलेल्या पाटील वहिनी, जिल्हा उपाध्यक्ष दादा बारदेसकर, त्यांच्या सौ किब्यांना, ह्या तालुक्याचे अध्यक्ष नामदेवराव चौगुले, बाजीराव देसाई, पार्थ सावंत, अमर भावड्या, दिगंबर शिंदेवाडी पाटील, मसवेकर, आमचे देसाई, सर्वच बंधूंनो आणि भगिनीनो, भुदरगड तालुका कार्यालयाची गरज होती आणि आज देवराजनी सांगितलं, आता हा चौक असा आहे, इकडं पाडगावहून जरी आलं आणि इकडं आरळगुंडीहून आलं आणि इकडं मुदाळ तिथून जरी आलं तर ह्या चौकात यावं लागतं. योगायोगानं सर्वच कार्यालय इथं आहेत, त्यामुळं माणसांना सवय पडली कुठं उतरायचं येऊन तर ह्या क्रांती ज्योतीजवळ आणि इथंच ऑफिस फिरायची. योगायोगानं कार्यकर्ते सोडून सुद्धा अगदी ग्रामीण भागातली लोकं येतात, कुणाला दाखले, आता मुला मुलींचे लागणारे दाखले कुठलं ऑफिस त्यांना समजत नाही. आपल्या कार्यालयात बसून फक्त योग्य ते ठिकाण जरी सोडलं तरी त्यांची गाडी थांबणार आहेत. नामदेवसारखा माणूस सर्व कार्यालय चांगला संपर्क आहे. अधिकारी आम्हाला सांगतात की नामदेव आले होते या कामासाठी, त्या कामासाठी. त्यामुळं असा माणूस बसवल्यावर खरोखर सामान्य संबंध आहे आणि होणार आहे. भारतीय जनता पार्टीचे सर्वच कार्यकर्ते हजर आहेत, सर्व म्हणजे टक्के बूथ प्रमुख इथं हजर आहेत, महिला चांगल्या उपस्थित आहे. खरोखर ह्या चौकात लहान शिका जागा मिळ मिळणं गरजेचं होतं आणि आज बऱ्यापैकी देवराज बारदेसकरनी हा पुढाकार घेऊन ऑफिस इथं स्थापन केलेला आहे. त्यांना मी हार्दिक शुभेच्छा.